मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, काही दिवसाआधीचीच गोष्ट आहे. रस्त्याने टू व्हीलरनी जात होतो. जात असताना रस्त्याच्या कडेने एक महाराज जात असताना दिसले. त्यांचे वय असावे साठच्या जवळपास. मित्रांनो, मनात आलं की निश्चितपणे आपण या महाराजांना आपल्या टू व्हीलरवरती बसवायला पाहिजे आणि अपेक्षित त्या ठिकाणी आपण त्यांना सोडायला पाहिजे, म्हणजे निश्चितच चांगली मदत होईल. याच अपेक्षेने, याच विचाराने मी त्यांच्याजवळ जाऊन टू व्हीलर थांबवली. महाराजांकडे बघितलं आणि विचारलं, महाराज आपण कुठे चाललात? आपल्याला टू व्हीलरवर मी जवळच्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी तुम्हाला सोडून देऊ का? मित्रांनो, महाराजांना जेव्हा मी असा प्रश्न विचारला, माझी जी अपेक्षा आहे ती व्यक्त केली, तर महाराजांचे उत्तर काय असावे? मित्रांनो, महाराजांनी कटाक्ष टाकून माझ्याकडे काही सेकंद बघितलं आणि वर निसर्गाकडे, आकाशाकडे लक्ष दिले. दोन्ही हात वर केले. बाबा, मला मदत नको आहे, निसर्ग माझी सर्वतोपरी मदत करतो आहे, तोच माझा मार्गदाता आहे. मित्रांनो, या त्यांच्या शब्दाने मला लक्षात आलं की महाराजांना माझी मदत कुठलीही नको आहे. म्हणून मित्रांनो, मी त्या ठिकाणावरून माझी टू व्हीलर सुरू केली आणि समोर निघालो. मित्रांनो, विचार येत होता की आपल्या अवतीभोवती खूप सारे व्यक्ती आहे की त्या व्यक्तीला थोड्याही अडचणीमध्ये असल्यानंतर वाटतं की इतरांनी माझी मदत करायला पाहिजे आणि तशी खूप अपेक्षासुद्धा असते. अपेक्षेच्या मदतीच्या प्रतीक्षेमध्ये व्यक्ती असतातच. पण मित्रांनो, महाराजांनी ही मदत नाकारली आणि सरळ या निसर्गाकडे आपला हात दाखवला. मित्रांनो, खरंच लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे.
निसर्गच सर्वतोपरी आपल्याला सूचित करत असतो, आपल्याला संदेश देत असतो, आपल्याला ऊर्जा देत असतो, आपल्याला उर्मी देत असतो, आपल्याला शक्ती देत असतो, आपल्याला विचार पण देत असतो. हा निसर्गच. म्हणून मित्रांनो, आपल्याला या निसर्गाचे संकेत हे समजले पाहिजे. आपल्याला ही निसर्गाची मदत ही समजली पाहिजे. तोच आपल्याला सर्वतोपरी मदत करतो, तोच आपला सर्व सर्व आहे. म्हणून दुसऱ्यांच्या मदतीच्या अपेक्षेत राहण्यापेक्षा निसर्ग जे जे मला देतो आहे त्याची कृतज्ञता व्यक्त आपण करणं शिकलो पाहिजे. नक्कीच चांगल्या मार्गाने आपण सुद्धा निरपेक्ष भावाने समोर जाऊ, तेही इतरांच्या मदतीशिवायच. मित्रांनो, लक्षात आलं असेल ना? छोटीशी गोष्ट आहे, पण छोट्याशा गोष्टीमधून खूप सारं शिकण्यासारखं आहे. महाराज जसे आपला मार्ग हे निसर्गाच्या सानिध्यात जाऊन निसर्गाच्या मदतीने महाराज जे आहे तर ते निसर्गाच्या मदतीने आपला मार्ग हा प्रशस्त करत असतात. तसाच आपलाही मार्ग निसर्गाच्या मदतीने आपण प्रशस्त निश्चितपणे करावा. जीवनाला अतिशय सजगपणे बघूया व जीवन अधिक सुखी, सुंदर, समाधानी आणि आनंदित करूया.